मावळमधील इंदोरी या ठिकाणी कुंडमळ्यात जो लोखंडी पूल कोसळला त्यानंतर मोठी दुर्घटना घडलेली आहे. पन्नासहून अधिक जण जखमी आहेत. वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपल्यासोबत काही रुग्ण आहेत ज्यांच्यावर या तळेगावच्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. काय सांगाल तुम्ही, कोण कोण गेला होता त्या ठिकाणी आणि अचानक ही घटना कशी घडली?
सर, मी माझ्या फॅमिलीसोबत गेलो होतो. एक वेळ संडे असल्यामुळे थोडं व्हॅकेशनच्या हिशोबाने. पण तिथे गेल्यानंतर जी पूल क्रॉस करण्यासाठी गर्दी होती, तर त्या गर्दीमधून आता नेहमीप्रमाणे आम्ही प्रवास आधी केलेला असताना आम्हाला असं वाटलं नाही की तो पूल पडेल म्हणून. तर त्यामुळे आम्ही तिथून निघून गेलो. परंतु जसं त्या लोखंडी पुलावरती आलो, तर समोरून काही टू व्हीलर आली, त्याच्यामुळे रस्ता तिथे ब्लॉक झाला. त्यामुळे मग आम्हाला किंवा आमच्यासारखे जे लोकं होते त्यांना जाण्यास त्रास झाला. मग सर्व तिथे एका जागेवर थांबल्यामुळे काय झालं की भरपूर लोक असल्यामुळे तिथे वेट जास्त झाले. त्यामुळे तो पूल खाली कोसळला.
आता मी बऱ्याच ठिकाणी गेलो, अनेक जणांचे इंटरव्ह्यू केलेले आहेत. सगळ्यांच्या पायाला जो आहे तो मार लागलेला आहे. हा नेमका कशामुळे लागलाय? कारण लोखंडी पूल थेट पायावरती आला की अजून काही कारण आहे?
सर, लोखंडी पूल आता जो होता तो पडल्यामुळे काय झालं की त्याच्यामध्ये जो सिमेंटचे ब्लॉक्स होते रोडवरून चालण्यासाठी, ते पण ते तुटले आणि त्याचे थोडे थोडे तुकडे होऊन ते लोकांच्या कोणाच्या पायावर पडले, कोणाच्या कंबरवरती पडले. काही जो पुलाचा लोखंडी भाग होता तो पण त्यांच्या पायावर पडला. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना पायावरती आणि कंबरच्या खाली इजा झालेल्या आहेत. भरपूर लोक आहेत असे पण की त्यांना चेहऱ्याला, खांद्याला, कोणाला छातीला पण मार लागलेला आहे. परंतु तो खाली पडल्यानंतर जो कोणी दगडावर पडले त्यांच्यामुळे ते मार लागलेला आहे.
ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस तुम्ही पुलाच्या नेमकं कुठं होतात आणि तुमच्यासोबत कोण कोण होतं काय?
मी आणि माझी फॅमिली होतो आणि मी थोडंसं सेंटरच्या आत थोडं समोर होतो, म्हणजे मंदिराच्या साईडला. त्याच्यामुळेच मला पाण्याच्या फ्लो आणि गोट्याच्या मध्ये मी पडल्यामुळे गोट्याचा आधार मिळाला आणि मी तिथून वरती आलो.
फॅमिली म्हणजे पत्नी होती की मुलं बाळ?
वाईफ होता, माझा मुलगा आहे चार वर्षाचा, तो पण होता.
ते सुखरूप आहेत?
ते सुखरूप आहेत. वाईफला थोडीशी इजा आहे, परंतु त्यांना डिस्चार्ज मिळाला काल, तर ते आज घरी आहेत.
आणखी काही जे पर्यटक आहेत ते उपचार घेत आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय सांगशील, कोण कोण गेलं होतं त्या ठिकाणी?
अ, मी आणि माझे मित्र होते सहा लोक. आम्ही चाकणवरनं गेलो होतो. अ, तर आमचं घुमून झाले अ, झालेलं होतं. आम्ही पाणी वगैरे पण आम्ही रिटर्न येत होतो त्याच पुलावरनं. तर ऑलरेडी तिथं इंस्ट्रक्शन दिलेलं होते की बाईक तिथं अलाउड नाही आहे, तरी लोकांनी तिथं बाईक आणलेले होते. तिकडनं दोन तीन बाईक होते, ह्या बाजूनं पण दोन तीन बाईक बाईक होते. तर त्यांना जायला तिथं रस्ता नव्हता. तर त्या बाईकमुळं तिथं पब्लिक थांबली, म्हणजे पब्लिक पण जात येत होती. तर त्या बाईकमुळं ते एका ठिकाणी पब्लिक थांबली आणि अचानक तो पूल खाली गेला. पूल खा अ, खाली गे- गेल्यानंतर माझ्या समोरचे लोक तर दिसलेच नाही, काही लोक तर वाहून गेले होते पाण्यात. आम्ही अचानक ती जाडी पकडली, जाडी पकडून आम्ही अडकून राहिलो.
तर काही लोकं म्हणजे अ, अडकायच्या चक्करमध्ये त्यांनी माझा पाय वगैरे अ, पकडलेलं होतं. तर मी पण त्यांच्यासोबतच खाली गेलो होतो. तर तरी मी आणखी लोखंडाच्या याला पकडूनच राहिलो. मित्र होता माझा, त्यांनी मग मला अ, खेचलं बाहेर आणि माझे दोन तीन मित्र होते ते दबून होते तिथं. त्यांना अ, पाठीला वगैरे मार आहे. तर त्यांना पण आम्ही अ, बाहेर काढलं तिथून. नंतर मग आणखी दोन चार लोकं होते, आम्ही त्यांना पण बा बाहेर काढ काढलं. तेव्हा आम्हाला काहीच वाटत नव्हतं का आम्हाला लागले किंवा काही. तर तेव्हा आम्ही पटापट अ, काढले. नंतर मग आम्हाला कळलं की लागले, तर माझ्या पण पायाला थोडं फ्रॅक्चर वगैरे झालं होतं. नंतर मग आम्हाला हॉस्पिटलला घेऊन आले.
तिथे काही बोर्ड वगैरे लिहिले होते की तो पूल जो आहे तो बंद आहे पर्यटकांसाठी किंवा चालण्यासाठी किंवा वाहतुकीसाठी?
अ, तिथं बरेचशा वेळेनंतर अ, पोलीसवाल्यांनी सांगितलेलं होतं की तिथं जाऊ नका. लोकांना लई त्यांनी हे केलं.
म्हणजे आधी सांगितलं होतं की नंतर सांगितलं होतं?
अ, सांगितलं होतं. जेव्हा पर्यटक जात होते तेव्हा पण अ, पोलीसवाल्यांनी सांगितलं होतं की तिथं नका जाऊ, बंद आहे बा म्हणून. तरी पर्यटक लोकं म्हणजे ऐकत नव्हते आणि बाईक तर तिथं बंदीच होती, तर बाईक पण जात होते तिथं. तर त्यामुळं ते अ, वजन जास्त झालं तिथं आणि ते पूल कोसळला.
किती गर्दी होती त्या पुलावर? कारण फार चार फुटाचा काहीतरी पूल आहे तो, अरुंद पूल आहे.
अ, पुलावर हो. हो, हो. तर त्याच्यामध्ये निदान तर सत्तर ते ऐंशी लोकं होते. त्याच्यातनं अ, मला तरी वा वाटतं की सात आठ लोकं तर वाहूनच गेले होते आणि माझ्यासमोर दोन लोकं ऑन the spot death झाले होते. तर त्यांना मग अ, नंतर मध्ये काढलं त्यांनी, जे जीव अ, जिवंत होते. काहींना लेडीज लोकांनी तर भरपूर लागलं होतं, डोकं फुटलं होतं. तर त्यांना पण मग काढण्यात आलं.
म्हणजे सत्तर ते ऐंशी लोक आणि त्यामध्ये पुन्हा टू व्हीलर.
ते पुलावर होते. टू व्हीलर पण होते. ते अ, पाच टू व्हीलर होते. निदान तर पाच टू व्हीलर होते. एक स्कूटी होती अ, आणि तीन बाईक होत्या, तीन चार बाईक होत्या.
काय आवाहन करशील जे पर्यटक आता पर्यटनासाठी जात आहेत, अशा वेळी तू काय आवाहन करशील?
अ, माझं माझं तर म्हणणं असं आहे का आपण जातो तर आपण सतर्क राहायचं. कुठलं पण पूल वगैरे, तो पूल कसं आहे, काय आहे, आपण जातानीच आ- आ- अगोदर तिथले इन्स्ट्रक्शन वगैरे सर्व वाचून घ्यावं, नंतरच तिथं जायचं, नाहीतर अन्यथा नाही जायचं.
कदाचित पोलिसांचं तू ऐकलं असतंस तर आज ही वेळ आली नसती.
नाही, कदाचित नसते आले. आम्ही अ, गेलेलो होतो ऑलरेडी. नंतर मग पोलीसवाले त्या त्यांना बोलले पण होते का तुम्ही नका येऊ. आम्ही रि- आम्ही रिटर्न जात अ, जात होतो. तरी ते लोकांनी पोलीसवाल्यांचं ऐकलं नव्हतं तिथं कदाचित. आणि ते एकच होते. आता त्या एका व्यक्तीला तो पो- पोलीसवाले इकडं जाय ते तर इकडनं लोक यायचे, तिकडं जायचं तिकडनं लोक यायचे, असं झालं होतं तिथं.
हम्म.
म्हणून ते अ, गर्दी ते जमा झाली आणि त्या पुलाला तो भार नाही सांभाळला आणि तो ऑन the spot खाली गेला.
किती जणांचा ग्रुप होता तुमचा?
आम्ही सात लोक होतो, एकामागे सात लोक होतो.
सात पैकी किती जणांना मार लागलाय वगैरे जखमी?
अ, आम्हाला चार लोकांना मार लागला. एक खाली आहे, खालच्या वा वाडला आणि एक जनरल हॉस्पिटलला आहे आणि आम्ही इथं दोघं.
खरं तर पोलिसांचं जर ऐकलं असतं तर कदाचित या मित्रावर ही वेळ आली नसती, असं स्वतः त्याचं म्हणणं आहे. पोलिसांनी त्यांना हटकलं होतं, त्या ठिकाणी जाऊ नका, तो जो पूल आहे तो वाहतुकीसाठी बंद आहे, परंतु शेवटी पर्यटन आहे, पर्यटक आहेत, युवा आहे, त्यामुळं तो तिथं गेला. त्यांचा जो सात जणांचा ग्रुप आहे आणि त्यानंतर ही घटना घडली आणि त्या घटनेमध्ये तो जखमी झालेला आहे. परंतु इतरांनी, इतर पर्यटकांनी सुरक्षित असं पर्यटन करावं असं जे आवाहन आहे ते या मित्रानं, या तरुणानं केल्याचं पाहायला मिळतंय. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, तळेगाव, पुणे.